नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपण आज या ठिकाणी आहोत शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ल्यावरती आहोत. Junnar हा शिवनेरी किल्ला आहे. Junnar सर्वांना माहीत असेल. Junnarचा खूप मोठा इतिहास आपल्या Junnarचा. Junnarचा इतिहास आता आपल्याला कुठपर्यंत माहीत आहे. Junnarला खूप सारी नावं होते. 2200 ते 2300 वर्षापूर्वीचा हा Junnarचा इतिहास आहे. ज्यावेळेस इजिप्शियन, तुम्हाला कदाचित माहीत असेल सर, क्लॅडियस टोलमी माहिती आहे कोणाला? एक इजिप्शियन होता, जो मॅथमॅटिशियन होता, प्लस जॉग्राफी, अजून तो ॲस्ट्रॉनॉमी होता, त्याचं शिक्षण झालं त्यावेळेस. 100व्या ते 100व्या शतकात आलं होतं इथं, 100 ते 170 या इसवी सन पूर्व या शतकात तो इथं Junnarमध्ये आला. त्यावेळेस या Junnarचं त्याने नाव काय दिलं? कोनमनगर. काय नाव होतं Junnarचं? कोनमनगर. कोनमनगर नंतर ह्या Junnarचं नाव काय झालं? जीर्णनगर. जीर्णनगरच्या नंतर झालं जुनेहार, आणि जुनेहारच्या नंतर झालं Junnar. हे कसं नाव कसे चेंज होत जातात तुम्हाला माहिती आहे. आता औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, जसे जसे सत्तांतर होत जातात तसे तसे या शहरांची नावं ही बदलली जातात. तर मग ह्या Junnarचं नाव कोनमनगर होतं. कोनमनगरच्या नंतर जीर्णनगर ज्यावेळेस झालं त्यावेळेस या Junnarमध्ये पूर्णतः बुद्धिस्ट कल्चर होतं, सगळे बुद्धिस्ट. आता तुम्ही जे लेण्या बघता शिवनेरी किल्ला आहे. छत्रपती म्हणजे भारताचे जे हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक आहेत, संस्थापक म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं, त्यांनी सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याचं काम केलं असेल छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांची जन्म झालेली पावनभूमी, त्यांचाच जन्म झालेला शिवनेरी किल्ला आहे. आणि ह्या शिवनेरी किल्ल्यावरती 1630 मध्ये झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्या अगोदर ही लेणी आहे. ही लेणी कधीची आहे तर एक 2200 ते 2300 वर्षापूर्वी, म्हणजे 200 ते 300 कालखंडापूर्वीची ही लेणी, सातवाहन कालखंड. त्या अगोदर म्हणजे जीर्णनगर ज्यावेळेस होतं त्यावेळेस इथं चक्रवर्ती सम्राट अशोक जम्बोदीपातलं हे जीर्णनगर Junnar, आणि त्याच्यातलं ह्या ठिकाणी नागनिका, राणी नागनिका, रागनिका ही सातवाहनांची सातकर्णी, नागनिका सातकर्णी ही सातवाहनांची राणी होती. आणि चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या याच्यात ते म्हणजे जे सम्राट होते, जसे छत्रपती शिवाजी महाराज होते तसेच सरदार जसे असायचे तसे त्यांच्या आधिपत्याखाली जी राणी काम करायची ती राणी नागनिका. आणि राणी नागनिकेच्या काळात, ते सातवाहन काळात इथे ज्यावेळेस लेण्या खोदल्या गेल्यात त्यावेळेस इथं जे शिलालेख आहेत ह्या लेणीवरती तो शिलालेख आहे त्याच्यावरती एवढं काय नाही, मी काय खूप सारे अभ्यासक आहेत अजूनही आपण सुद्धा एक विद्यार्थीच आहे. अजून आपण पण आता बघा तुम्ही मागाशी आली लेणी कशी दिसत होती आणि आता कशी दिसते, आपल्याला खूप सारं काम करायचं आहे लेण्यांवरतीच. आता आतमध्ये स्तूप आहे, अर्ध तोडलेला स्तूप आहे, त्याची मेदी आहे, मेदी आणि ज्योत आहे, बाकीचं वरचं अंड, हर्मिका, पेटी ते सगळं तुटलेलं आहे त्याचं. मग हे काय झालेलं आहे तर ज्या ज्या वेळेस सत्तांतरण झालेली आहे त्या त्यावेळेस त्याचं दगडाचा ढिसूळपणा, अजून सत्तांतरानंतर तोडफोड किंवा आता इथं आतमध्ये जे नंतरचे खड्डे आहेत ते नंतर घोडे वगैरे हे बांधायला केलेले खड्डे आहेत, त्या असे असे बदल बदल घडत गेलेले आहेत, पण इथला इतिहास काही पुसलेला नाही. म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी इतिहास हा आपला जिवंत ठेवण्यासाठी आपण हे काम करत आहोत. लेणीचा अभ्यासक, संशोधक अख्खं डेक्कन कॉलेज ऑफ आर्किओलॉजी ते इथं ज्यावेळेस येतं, आत्तापर्यंत त्यांचं म्हणणं आहे या Junnar मध्ये किती लेण्या आहेत, म्हणजे पुरातत्व विभागाच्या ह्याच्यात कशात रेकॉर्डमध्ये किती 200च लेण्या आहेत.
आधी
आणि काही काही अभ्यासकांना असं अभ्यास केलेला 350 प्लस या ठिकाणी लेण्या आहेत आणि त्याच्यापेक्षा अजून असू शकतात.
लेणे.
आत्ता जो हा दगड पडलेला, हा दगड पण का असं इथून तिथून पडलेला, हा लेणीचाच पडलेला दगड आहे, लेणीचाच पडलेला दगड आहे. आणि त्याच्यावरती पण शिलालेख आहेत. आता खाली तिथं पानपुडी आहे, पाण्याची टाकी, ही चैत्यगृह आहे. किती अंतरावरती आहे? थोडंच अंतरावरती आहे, पण हाय का इथं कोणाचं लक्ष आहे का? आपण या गोष्टींचा सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे, पण कधी करायचा आहे? ज्यावेळेस ही लेणी स्वच्छ होईल, ठीक होईल, त्यानंतर या गोष्टींचा अभ्यास करण्यात आपल्याला माहिती येईल. खूप मोठे मोठे अभ्यासक आहेत सर, ज्यांच्याबरोबर फिरतात आहे, खूप लोक त्यांच्याबरोबर फिरतात आहे, असे माझे पण मित्र आहेत, अभ्यासक आहेत, ते येतील आपल्याला अभ्यास शिकवतील, लेणीबद्दल शिकवतील. आणि लेणीबद्दल लेणी काही एवढी पण मोठी गोष्ट नाहीये, पण ती स्वच्छ करण्याची खूप मोठी गोष्ट आहे. आपण ही लेणी साफ केली ना, आता इथं आपण पुढच्या रविवारी जर काय नाही आलो तिथे कपल्स तरी येणार आहेत किंवा अभ्यासक तरी येणार आहेत, पण आपण त्यांच्यासाठी नाही साफ केली, कपल्ससाठी. पण जे लेण्यांचा अभ्यास करायला येतात मी त्यांचं स्वागतच करतोय. ही काही लेणी आपल्या स्वतःच्या मालकीची आहे का? पण याचं हे काम करणं हे आपलं काम आहे. हा वारसा कोणाचा आहे? तर तुमचा आमचा आहे. हा जर का वारसा आपण साफ नाही केला, स्वच्छ नाही ठेवला, तर हा वारसा आता तुम्ही मागाशी बघितलं एकाच चैत्यगृह याच्यातून, कशातून, विहारातून, शैलगृहातून, आम्ही एकाच शैलगृहातून जवळजवळ 200 ते 300 कॉन्डोम्स असतील. म्हणजे काय आता काय काय याच्यावरती म्हणजे असं काय विचित्र तर नाही बोलत, लोक करून जाऊ शकतात, आपण स्वच्छ करतो. मग हे कॉन्डम्स कोणी स्वच्छ करायचं काम?
दारूच्या बाटल्या.
दारूच्या बाटल्या, कॉन्डम्स, वेफर्स. आता हे मागाशी तुम्ही आपण व्हिडिओमध्ये दाखवूयाच थोड्या वेळाने कसं होतं आलं तेव्हा आणि आता कसं वाटतंय, स्वच्छ वाटतंय ना? हे आपलं काम आहे. अजून आपले सर आहेत किशोरदादा कडलक, हे लेणींचं चांगलं, आता ते मित्रांबरोबर भरपूर ठिकाणी लेण्यांची माहिती वगैरे घेण्यात अभ्यास करत जात असतात, त्यांना लेण्यांची आता चांगल्या प्रकारे माहिती झालेली आहे. ते पण काय परिपक्व काय खूप मोठे म्हणजे असं त्यांचा पण एवढा पण अभ्यास नाहीये, पण त्यांना जेवढ्यापर्यंत माहिती आहे ते सर्वजण आपल्याला मिळून आपण शिकूयात. अजून असा कोणताच तज्ज्ञ झालेला नाही की त्याला पूर्णतः अभ्यास झालेला आहे. कदाचित आता मी धम्मलिपी बोललो, धम्मलिपी मी वाचली, त्याचा अर्थ पाली भाषा मला समजली पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे व्हॉटचा अर्थ काय होतो, काय कायचा आहे, आपल्याला फिलिंग्स माहिती आहेत, पण देय धम्म दान तिथपर्यंत कळलं बुवा, दान आहे, धम्माचं नाव आलं तिथपर्यंत, पण त्याचा अर्थ काय द्यायचंय. पण वेगवेगळे ज्यावेळेस शब्द पडतात, आता ह्याच Junnar मध्ये जिथे शिलालेख आहेत त्याच्यात ग्रीक लोकांचं दिलेलं दान आहे, म्हणजे त्यावेळेस 2100-2200 शतकात इथं इजिप्शियन, ग्रीक लोक येऊन जातात आणि त्यांनी दिलेलं दानाचा याच्यावरती उल्लेख केलेला आहे. मग वास्को the gamma इंडियामध्ये आलता कधी आणि इंडियाचा शोध त्यांनी लावला कसा, इथून सुरुवात आहे. ज्यावेळेस हा टोलेमी ज्यावेळेस आलता नाही तर त्यांनी बघितलं होतं का जो तुम्ही Junnar पहिला जो टोल नाका आहे, कुठला आहे टोल नाका महाराष्ट्रातला, म्हणजे भारतातला अख्खा पहिला टोल नाका तो असेल नाणेघाटाचा असेल. इथून सुरू व्हायचं तो वाई खेरेपर्यंत गर्दी असायची. ते रांजण 10 वेळा, 5 ते 10 वेळा दिवसातून खाली करायला लागायचं. लोक जाताना टोल द्यायचे आणि मग ते टोलाच्या पैशावरती किंवा मोठे मोठे राजे ज्यावेळेस व्यापार करायला यायचे, पण हा मार्ग कुठे जातो तो पैठणला जातो. सातवाहनांची राजधानी होती पैठण, नाशिकला जातो, पैठणला जातो. मग या ठिकाणी जे बौद्ध भिक्खू यायचे त्यांना मेडिटेशन करण्यासाठी किंवा आपल्या धम्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी राहण्यासाठी ह्या लोकांनी इथं काय दिलेलं आहे, त्या लेण्यांचं दान दिलेलं आहे. आणि ह्या लेण्या त्यावेळेस कोरल्या गेलेल्या आहेत. एवढं पवित्र बुद्धिझम आहे.
कुठे आहे कोयता? इकडे दे.
काय वाटतं
सुरज, दे रे कोयता. तू ताबडतोब ना, तुला लागेल दोन तीन.
इथे त्यांना मध्ये खोल लागली खाली ना, त्यांना झाड आहेत ना, झाडं तोडतात ते त्यांना.
नमोबुद्धाय. आपण भरपूर ठिकाणी स्तूप पाहत असतो. हे आपल्या Junnar तालुक्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये स्तूप आहेत, काही अर्ध स्तूप आहेत, काही पूर्ण स्तूप आहेत. शिवनेरी लेणीमध्ये सुद्धा एक खूप मोठा स्तूप आहे, लेण्याद्रीमध्ये पण स्तूप आहे. आपण तुळजा लेणीला पाहिलेला, त्याच्यामध्ये फक्त मेदी आणि अंड हा स्तूप आहे. आता जे पाहिलेलं आहे फक्त मेदी आहे, खाली जोत आहे मेदी, त्याच्यावर अंड नाही. पण हा स्तूप होता का? होता. जर ह्या जर नष्ट केला असता तर ह्याला फिनिशिंग नसती राहिलेली. तर याच्यावर विटांनी बांधकाम करून हा स्तूप तयार केलेला. जसा पितळ कोरलेला स्तूप आहे त्या पद्धतीने हा स्तूप आहे. याच्यावर विटांनी बांधकाम करून हा स्तूप तयार केलेला आहे. त्यानंतर कमान नाही, ज्याला गवक्ष बोलतो, ते गवक्ष नाही. तर याचा अर्थ असा का हा स्तूप अगोदरच्या काळात तयार झालेला आहे. जिथं नवीन तयार झालेलं आहे तिथं गवाक्ष असतो, पण त्याच्या अगोदरच्या काळामध्ये तयार झालेला आहे. म्हणजे जसा ह्याचा स्तूप आहे ना आपला तुळजा लेणीचा स्तूपानंतर कदाचित इथं ही स्तूपाची निर्मिती झाली असेल. त्यानंतर हे जे आहे ना खाचे मारलेले आहेत बऱ्याच ठिकाणी, इथं खाली पण दिसतील, इथं पण दिसतील, आजूबाजूला दिसतील. काय झालं, ज्यावेळेस जो राजे महाराजांचा काळ होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म असेल त्याच्या अगोदरचा किंवा त्याच्या तत्सम काळ, तर त्यावेळेस डाकू असायचे आणि ते डाकू जंगलामध्ये जंगलाचा आश्रय घ्यायचे. तो आश्रय घेत असताना त्यांचे जे काही पशु बांधायचे ते बांधण्यासाठी ह्याचा वापर केलेला आहे. कारण ही सेफ जागा, ऊन, वारा, थंडी, पाऊस सगळ्यापासून संरक्षण व्हायचं म्हणून या अशा बऱ्याचशा लेण्यांमध्ये आपल्याला हे जे खाचे मारलेले दिसतात हे त्याचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर हे खड्डे पाठीमागच्या वेळेस सांगितलेलं काही काही औषधी वनस्पती वगैरे कुटून त्याचा लेप तयार करणं किंवा वेळेकाळाला धान्य याच्यामध्ये कुटून त्याचं जे काही खाण्यासाठी वापर करणं, त्याच्यासाठी हे खड्डे आहेत. ठीक आहे, धन्यवाद.